घोटाळा असो महिला वापरलेली शिवराळ भाषा असो मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेची परस्पर केलेली घोषणा असो या आणि अशा अनेक कारणांमुळे आपल्या आक्रमक विधानांमुळे चर्चेत आमदार तथा माजी मंत्री अब्दुल सत्तार हे नेहमीच वादाच्या भोवऱ्यात अडकलेले दिसतात सध्या त्यांच्यावर सरकारी निधीतल्या रुग्णवाहिका स्वतःच्या संस्थेला दिल्याचं प्रकरण समोर आलंय चला तर हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेण्यासोबतच सत्तार यांच्या आधीच्या वादांवर आणि त्यांच्या राजकीय पार्श्वभूमीवर नजर टाकूया नमस्कार मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय कट कट। एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये वादग्रस्त वक्तव्यांमुळे आणि आरोपांमुळे सातत्यानं चर्चेत राहिलेले शिवसेनेचे माजी मंत्री आणि सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार हे पुन्हा एकदा अडचणीत आल्याचं दिसून येत आहे त्यांचं दोन हजार चौदा सालचं सा एक प्रकरण सध्या समोर आलेलं आहे आणि ते न्यायालयापर्यंत सुद्धा गेलं आहे हे प्रकरण समोर आलं ते म्हणजे या विरोधात गणेश शंकर पल्ली यांनी पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर मात्र पोलिसांनी त्यावर कोणतीही कारवाई केली नव्हती त्यामुळे गणेश शंकर पल्ली यांनी सिल्लोड न्यायालयात धाव घेतली त्यामुळे आता न्यायालयाने छत्रपती संभाजीनगर पोलिसांना या सगळ्या प्रकाराचा तपास करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत अधिक सविस्तरित्या नेमका विषय काय आहे समजून घेऊया तर दोन हजार चौदा मध्ये मंत्री असताना अब्दुल सत्तार यांनी आपल्या आमदार निधीतून प्रत्येकी सोळा लाखांच्या म्हणजे बत्तीस लाखांच्या दोन रुग्णवाहिका सरकारी निधीतून खरेदी केल्या होत्या आणि त्या त्यांनी स्वतःच्या खासगी संस्थेला दिल्या होत्या सोबतच आपल्या पदाचा त्यांनी गैरवापर केला कारण शासकीय नियमानुसार कोणत्याही खाजगी रुग्णालय किंवा संस्थेला सरकारी पैशांना रुग्णवाहिका देता येत नाही पण सत्तार यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत या नियमांना अक्षरशः पायदळी तुडवलं आणि शासनाची दिशाभूल करत सरकारी संपत्तीचा अपहार केला इतकंच नाही तर शासनाची कोणतीही परवानगी त्यांनी यासाठी घेतली नव्हती आणि ज्या संस्थेला रुग्णवाहिका दिल्या त्या सुद्धा आपल्या असल्याचं त्यांनी लपवून ठेवलं हे एवढ्यावरच संपलं नव्हतं विशेष म्हणजे अब्दुल सत्तार यांच्या प्रगती शिक्षण संस्था आणि नॅशनल एज्युकेशन सोसायटी अशा दोन शिक्षण संस्था आहेत यातील प्रगती शिक्षण संस्थेला त्यांनी सरकारी पैशातून घेऊन रुग्णवाहिका दिल्या होत्या तिथे अब्दुल सत्तार यांचा मुलगा अब्दुल समीर हे अध्यक्ष म्हणून काम पाहतात तर ते स्वतः सुद्धा त्या संस्थेचे सदस्य आहेत आणि त्यांच्या पत्नी नफिसा बेगम या सुद्धा त्या संस्थेच्या सचिव आहेत आणि हे सगळं त्यांनी लपवून ठेवलं होतं त्यामुळे त्यांची आता चांगलीच कोंडी झाली आहे शिवाय या प्रकरणांमध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी जिल्हा चिकित्सक व नियोजन विभाग मंत्रालय येथील उपसचिव सर्वांनी कोणत्याच कागदपत्राची पडताळणी किंवा तपासणी केली नाही आणि त्यांना दोन अँब्युलन्स या मंजूर केल्या पण तुम्हाला माहितीये का अब्दुल सत्तार हे वादात अडकण्याची ही काही पहिली वेळ नाहीये चला तर त्यांच्या आधीच्या वादांवर एकदा नजर टाकूया याआधी सत्तार यांचा टीईटी घोटाळा असो महिला खासदारांबद्दल वापरलेली शिवराळ भाषा असो किंवा मग मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेची परस्पर केलेली घोषणा असो या सगळ्या वादांमध्ये केंद्रस्थानी राहिलेत याशिवाय प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा त्यांनी शिविगाळ केल्याचे आरोप सत्तार यांच्यावर करण्यात आले होते त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दारू पिता का अशी विचारणा केल्याने मोठा वाद निर्माण झाला होता याशिवाय त्यांचं गाजलेलं प्रकरण म्हणजे कृषी मंत्री पदावर असताना सत्तार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे वादग्रस्त वक्तव्य केलं होतं सत्तार यांना पन्नास खोके संदर्भात प्रश्न विचारला असता त्यांनी अक्षरशः शिवीगाळ करत सुप्रिया सुळे यांच्यावर टीका केली होती इतकेच नाही तर याबद्दलचं स्पष्टीकरण देताना सुद्धा सत्तार यांच्याकडून सुप्रिया सुळे यांच्यासाठी अपशब्द वापरल्याचं पाहायला मिळालं होतं त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी तीव्र संताप व्यक्त करत सत्तार यांचं मंत्रीपद काढून घ्यावं अशी मागणी सुद्धा त्यावेळी केली होती त्यांचं दुसरं गाजलेलं प्रकरण म्हणजे टीईटी घोटाळा टीईटी घोटाळा प्रकरणात अब्दुल सत्तार यांच्या मुलींची नावं सुद्धा समोर आली होती मात्र सत्तार यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावत या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी तेव्हा केली होती आता एकदा त्यांच्या राजकीय प्रवासावर नजर टाकूया एक जानेवारी एकोणीसशे पासष्ट साली सत्तार यांचा जन्म छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड गावातल्या एका सामान्य कुटुंबात झाला त्यांनी सिल्लोड मधून बी ए पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं महाविद्यालयापासून राजकारणाची आवड असलेल्या सत्तार यांच्या राजकीय कारकिर्दीला एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून सुरुवात झाली घरात कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यांनी ग्रामपंचायतीची निवडणूक लढवून ती जिंकली सुद्धा एकोणीसशे नव्वद साली सिल्लोड ग्रामपंचायतीचं सा नगर परिषदेमध्ये रुपांतर झालं नगर परिषदेवर प्रशासक असताना त्यांनी खुबीने गावातील लोकांची कामं करून जनाधार गोळा केला होता पुढे सत्तारांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली अपक्ष आणि एकोणीसशे नव्याण्णव साली काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक लढवली होती मात्र त्यामध्ये त्यांचा पराभव झाला त्यानंतर एक मध्ये सत्तारांची काँग्रेस कडून विधान परिषदेवर वर्णी लागली पुढे दोन हजार चार साली सुल्लोड मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून त्यांनी विधानसभा लढवली मात्र त्यावेळी त्यांचा फारच कमी मताने पराभव झाला होता दोन हजार नऊ साली ते विधानसभा निवडणूक चांगल्या मताधिक्याने जिंकले त्यांनी काँग्रेस पक्षाकडूनच होती दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी ते काँग्रेसच्या मंत्रिमंडळातही अल्पकाळ मंत्री म्हणून राहिले याच काळामध्ये त्यांच्यावर राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा वरदहस्त राहिला तर दुसरीकडे स्थानिक राजकारणात मतदारसंघातील मोठे प्रस्त असलेल्या प्रभाकर पालोदकरांच्या मदतीनं मराठा राजपूत मुस्लिम मतदारांची सत्तारांनी मोठ बांधली स्थानिक निवडणुकीतही त्यांनी पकड मिळवली होती पण त्यासाठी अनेकदा छुप्या तडजोडी केल्याचं राजकीय जाणकार सांगतात सत्तारांनी काँग्रेसमध्ये असूनही भाजपचे खासदार आणि केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्याशी वारंवार जुळवून घेतलं त्यामुळे दोन हजार चौदाच्या मोदी लाटेतही सत्तारांनी आपला किल्ला शाबूत ठेवण्यात यश मिळवलं होतं पुढे दोन हजार एकोणीस ला सत्तारांना काँग्रेसने लोकसभेचं तिकीट नाकारलं त्यामुळे नाराज झालेल्या सत्तारांनी शिवसेनेची ऑफर स्वीकारत शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता दोन हजार ची विधानसभा शिवसेनेच्या तिकिटावर लढवली आणि त्यांनी विजय मिळवला पुढे महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांच्या गळ्यात महसूल ग्रामविकास खात्याच्या राज्यमंत्री पदावर त्यांनी काम केलं त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या विरोधात एकनाथ शिंदे यांनी पन्नास आमदारांसह बंड केला होता त्यामध्ये ते एकनाथ शिंदे यांच्या सोबत होते त्यांचे त्यांना बक्षीस सुद्धा मिळालं भाजप शिंदे गटाच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांच्याकडे कृषी मंत्री पदाची धुरा सोपवण्यात आली याशिवाय अब्दुल सत्तार हे मराठवाड्यातील मुस्लिम समाजातील प्रभावी नेते म्हणूनही ओळखले जातात तर एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची वेगळी ओळख आहे मात्र अब्दुल सत्तार हे त्यांच्या दोन हजार चौदाच्या एका प्रकरणामुळे सध्या चर्चेत आल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर ते वादात अडकले आहेत यामुळे त्यांना कोणत्या नुकसानांना सामोरं जावं लागेल का कारण जस जशा निवडणुका जवळ येत आहेत तस तसं महाराष्ट्रात एकामागोमाग एक राजकीय भूकंप हे होऊ लागले तुम्हाला काय वाटतं अब्दुल सत्तार यांच्यावरचे आरोप खरे असतील का आणि याबद्दल ते नेमकी काय भूमिका घेणार कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट्टूकटच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका